झी मराठी वाहिनीवरील paaru या मालिकेत गेल्या बऱ्याच दिवसांपासून अनेक रंजक वळण आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मालिकेत आणखी एक ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळणार आहे. झी मराठी वाहिनीने नुकताच या मालिकेचा एक प्रोमो शेअर केलाय, ज्यात दाखवण्यात आलंय की आदित्य एका प्रोजेक्टच्या कामानिमित्त चेन्नईला जातो. तर या दरम्यान चेन्नईला जाणाऱ्या ट्रेनचा अपघात होतो. आदित्यही त्याच ट्रेनमध्ये असतो. तर पुढे दाखवण्यात आलंय की प्रीतम अहिल्यादेवीने दिलेला ताईत आदित्यला देण्यासाठी घरी येतो, पण आदित्य त्याआधीच चेन्नईला निघून गेलेला असतो. यानंतर प्रीतमला ट्रेनच्या अपघाताची बातमी कळते. हे कळताच तो पोलिसांना फोन करून आदित्यचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण खूप मोठा अपघात झाल्यामुळे कोणाची ओळख पटणं कठीण आहे असं पोलीस प्रीतमला सांगतात. तर एकीकडे पारूला ही बातमी समजल्याने ती खूपच अस्वस्थ असते, तर दुसरीकडे अहिल्यादेवी ही बातमी समजल्यावर ती एका माणसाला फोन करून आदित्यचा शोध घेण्यासाठी सांगते. तर आदित्यची ओळख पटण्यासाठी त्याचे काही डिटेल्स लागतील असं तो माणूस अहिल्यादेवीला सांगतो. यावर श्रीकांत अहिल्यादेवीला म्हणतो, त्याच्याकडे त्याची ओळख पटेल असं काही आहे का हे आपल्याला paaru सांगू शकते, आपण पारूला विचारूया असं तो म्हणतो. तर एकीकडे घरात paaru एकटी असल्यामुळे एक गुंड घरात घुसून तिला त्रास देत असतो. तर आता आदित्यचा शोध प्रीतम आणि अहिल्यादेवी घेऊ शकतील का? आदित्य नसल्यामुळे पारूवर कोणतं नवं संकट ओढवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.